महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवाभाऊ यांच्या लाडक्या बहिणीसाठी खुशखबर आली आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना एकवीसशे रुपये कधी मिळणार याची तारीख आता जवळपास निश्चित झाली आहे. याची तारीख आता जवळपास निश्चित झाली आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना एकवीसशे रुपये देण्याचा निर्णय हा होणार असल्याचं महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितले.
मॅनिफेस्टो हा ज्या वेळेला एखादी युती किंवा आघाडी करत असते त्यावेळेला निश्चितपणाने त्या जे काही घोषणापत्र असतं त्याला अधीन राहूनच कुठलंही सरकार किंवा युती काम करत असते. आम्ही महायुती जे आहेत ते राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली त्या संदर्भामध्ये काम करत आहोत. जास्तीत जास्त महिलांपर्यंत लाडकी बहीण योजनेचा लाभ हा देणं आणि त्याचबरोबर म्हटल्याप्रमाणे मुख्यमंत्री मोदयांनी सुद्धा त्यांच्या पहिल्या पत्रकार परिषदेमध्ये आम्ही बरोबर त्या सर्व बाबींचं नियोजन करून जे घोषणापत्रकामध्ये आम्ही वचन जे दिलेलं आहे लाडक्या बहिणींना त्यापासून कुठेही दूर न हटता त्यांना वचन दिलेला लाभ जो आहे तो आम्ही व्यवस्थित नियोजन करून त्या पद्धतीने आम्ही त्यांना देणार आहोत.
आता आपण येथे पाहिलं, आदितीताई काय म्हणाल्या, आम्ही नियोजन करून सर्व महिलांना हप्ता देणार आहोत. परंतु हा एप्रिल महिन्याचा हप्ता देण्यामागे विलंब का होत आहे, तर त्यामागे दोन कारणे आहेत. आता ती दोन कारणे कोणती आहेत ते आपण आता या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर काल झालेल्या बैठकीमध्ये दोन मोठे निर्णय घेण्यात आले आहेत. त्यातील एक तुमच्यासाठी अतिशय चांगला आहे तर दुसरा तुम्हाला धक्का देणारा आहे. परंतु तुम्हाला घाबरून जाण्याचं कारण नाही. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, यावर देखील मी तुम्हाला उपाय दिलेला आहे. तर येथे पाहू शकता, लाडक्या बहिणींची धाकधूक वाढली, नऊ लाख महिलांचे अर्ज बाद होणार. सर्व लाभार्थी बहिणींना तातडीच्या सूचना, लगेच हे काम करा. एप्रिल महिन्याचे वाटप कारण आता सुरू झालेले आहे. तर काल झालेल्या बैठकीमध्ये पहिला मुद्दा होता की बहिणींना आपण प्रॉमिस केल्याप्रमाणे एकवीसशे रुपये अजूनपर्यंत दिलेले नाहीत असं एकनाथ शिंदे म्हणाले. कारण त्यांनी हेही सांगितलं, त्यावेळेला मी मुख्यमंत्री होतो आणि माझ्या बहिणींना वचन दिलं होतं की आम्हाला तुम्ही निवडून आणा, आम्ही पंधराशेचे दोन हजार करू, दोनचे अडीच आणि अडीचचे तीन करू आणि तुम्ही पाठबळ आणखी दिलं तर आम्ही त्याचे चार हजारही करू. परंतु आपण म्हणल्याप्रमाणे अजून एकवीसशे रुपये सुद्धा आपण त्यांना दिलेले नाही. त्यानंतर मुद्दा हाही होता की छत्तीस हजार कोटी महिलांसाठी मान्य करण्यात आलेले आहे, परंतु ते पंधराशेच्या हिशोबाने, त्यामुळे सध्या तरी एकवीसशे रुपये देणे शक्य नाही. परंतु यावर तोडगा हा होता की पंधराशे रुपये देत असले तरी आता जवळपास नऊ लाख बहिणींना वगळण्यात आलं आहे आणि अजूनही बाकीच्या बहिणींच्या तपासण्या बाकी आहेत. आता या तपासणीमध्ये काय काय तपासलं जाणार ते आपण पाहूया आणि या नऊ लाख बहिणी बाद का झाल्यात ते देखील आपण पाहणार आहोत. सर्वात प्रथम तुमचं राशन कार्ड आणि त्यावर लिंक असलेलं तुमचं आधार कार्ड. आता तुम्हाला सुरुवातीपासून सांगण्यात आलं होतं, ज्या बँकेचं अकाउंट तुम्ही अटॅच करतात योजनेकरता त्या बँकेच्या अकाउंटला तुमचं आधार लिंक करून घ्या. आता हे आधार तुम्ही तुमच्या राशन दुकानावर सुद्धा लिंक केलं असेल. आता ज्या महिलांचे नऊ लाख अर्ज अपात्र ठरविण्यात आले त्या बहिणींचे राशन कार्डशी आधार लिंक नव्हतं. आधार लिंक नसल्यामुळे काय होतंय, आधार जर तुम्ही लिंक केलं तुमचे डिटेल्स संपूर्ण त्यांना मिळतात. आता रेशन कार्डवर तुमचं बर्थ डेट नसतं, तुमच्या आधारनुसार तुमचं बर्थ डेट समजू शकतं. त्याचबरोबरीनं जर तुमचं वय एकवीस वर्षाच्या पुढं आणि पासष्ट वर्षाच्या आत नसेल तरीसुद्धा आता तुम्हाला लाभ मिळणार नाही. अशा अनेक बहिणी निघाल्या ज्यांचं वय पासष्टच्या वर आता निघून गेलं होतं. आता या नऊ लाखामध्ये अजून काही बहिणी आहेत ज्यांचे लाभ बंद झाले आहेत. त्या कोणत्या आहेत तर त्या एकवीस वर्षाच्या वरती तर आहेतच, परंतु त्या लग्न करून दुसरीकडे गेल्या आहेत. त्यांनी त्यांचं आधार कार्ड त्यांच्या लग्नाच्या सर्टिफिकेटसाठी असो किंवा आणि काही गोष्टीसाठी वापरलं असेल आणि ते देखील आता सरकारच्या लक्षात आल्या कारणानं त्यांचा देखील लाभ बंद करण्यात आला आहे. तिसऱ्या अपात्र बहिणी कोणत्या ठरल्या आहेत तर पहिल्यापासून तुम्हाला सांगितलं होतं एका घरात फक्त दोन महिलांना लाभ मिळू शकतो, परंतु काही जणांनी तीन तीन महिला म्हणजे सासू, सून आणि मुलगी अशा तिघांना हे लाभ मिळत होते, त्यांचे देखील लाभ आता बंद झालेले आहेत. त्यानंतर काही अशा बहिणी आहेत की ज्यांनी खोटी कागदपत्रे जमा केली होती, ज्यांचं उत्पन्न अडीच लाखाच्या पेक्षा जास्त आहे आणि त्यांनी अडीच लाखाच्या खाली दाखवलं, त्यांचेही लाभ आता बंद करण्यात आलेले आहेत. तर काही लाभार्थी अशा देखील आहेत की ज्यांचा मृत्यू झाला आहे परंतु त्यांची नोंदणी न झाल्यामुळे त्यांना लाभ वितरित होत होता, त्यांचा देखील लाभ आता बंद करण्यात आला आहे. आणि ज्या ज्या महिलांचे लाभ आता बंद करण्यात आले आहेत त्यांना पोर्टलवर जाऊन समजणार आहे की ते आता लाभार्थी आहेत की नाही. त्यामुळं आता पोर्टल चालू झालं आहे, तुम्ही तिकडे एकदा जा आणि एकदा चेक करून पहा. आणि जर तुमचा लाभ बंद झाला असेल तर कमेंट करून अवश्य सांगा. हे मी याकरिता सांगतोय कारण एप्रिल महिन्याचा हप्ता विलंब होण्यामागे हे कारण आहे की तुमची फेर तपासणी केली जात आहे आणि यामध्ये जमेची बाजू एक आहे की एप्रिल नंतर पुन्हा तुमची फेर तपासणी होणार नाही, कारण एप्रिल महिन्याच्या एंडिंगला आता ऑडिट होईल आणि ऑडिट नंतर जे काही लाभार्थी आता उरले आहेत त्यांना कंटिन्युअसली म्हणजे कायमस्वरूपी त्यांना लाभ मिळणार आहे. मग तो आता सध्या पंधराशेचा असेल किंवा एकवीसशे रुपयाचा, पण तो तीन वर्ष तुम्हाला कायमस्वरूपी मिळणार आहे. आता मी तुम्हाला सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे तुमच्यासाठी आनंदाची बातमी देखील मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. त्याचबरोबरीनं जर तुम्हाला जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च या तीन महिन्याचा हप्ता मिळाला नसेल तो देखील तुम्हाला मिळू शकतो या महिन्यासकट, म्हणजे दीड हजार प्रमाणे तुम्हाला सहा हजार रुपये मिळू शकतात. तर सर्वप्रथम तुम्हाला पोर्टलवर जाऊन चेक करायचं आहे की तुमचा लाभ बंद झाला आहे की नाही, आणि ते तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही जे बँक अकाउंट दिलं आहे तेथे जाऊन एकदा चौकशी करा, तुमचं के वाय सी झालं आहे का, तुमचा आधार क्रमांक लिंक आहे का, आणि जर असेल तर एकदा पडताळून पहा, तुमचा आधार घेऊन जा, तोच नंबर त्यांनी लिंक केला आहे की नाही. कारण अनेक ठिकाणी असं झालं आहे की आधार तुमचं जे आहे त्याचा नंबर आणि बँकेशी लिंक केलेल्या नंबरमध्ये तफावत आढळून आलेली आहे आणि या नंबरमध्ये काही चेंजेस असतील तर लगेच करून घ्या. त्याचबरोबरीनं अजून एक मोठा घोळ झाला आहे हा की अनेक बँकेचं विलगीकरण झालं आहे. त्या बँका ज्यामध्ये तुमचं अकाउंट असेल आणि त्या दुसऱ्या बँकेमध्ये विलगीकरण त्यांचं झालं असेल तरी तुम्हाला हप्ता येणार नाही. त्यामुळे तुमची कोणती बँक आहे ते कमेंट करून मला सांगायचं आहे. मी एक व्हिडिओ बनवला आहे, त्यामध्ये त्या बारा बँका मी तुम्हाला दिल्या आहेत, त्यांचं विलगीकरण झालं आहे दुसऱ्या बँकेमध्ये. त्याकरिता अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑल बटनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला जेणेकरून तुम्हाला कोणत्या बारा बँका आहेत ते समजून येईल की ज्यामध्ये तुमचं अकाउंट असल्यास तुम्हाला पैसे येणार नाहीत किंवा आले नसतील. आता ही फेर तपासणी या महिन्याच्या चोवीस तारीखपर्यंत होणार आहे. तत्पूर्वी ज्या ज्या जिल्ह्यामधील महिलांची फेर तपासणी झाली आहे त्यांना आता पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. सर्वप्रथम या वाटपाची सुरुवात पुण्यापासून होईल, त्यानंतर कोकणात सिंधुदुर्ग, रत्नागिरी येथे वाटप सुरू होईल. त्याचबरोबरीनं ज्या ज्या महिलांची फेर तपासणी झाली आहे जिल्हा वाईज जिल्ह्यानुसार त्या महिलांना आता वाटपास सुरुवात झाली आहे आणि हे वाटप शेवटची तारीख तीस तारीखपर्यंत करण्यात येणार आहे. आता एक गोष्ट लक्षात घ्या, ज्यांना जानेवारीपासून हप्ते आले नाहीत किंवा फेब्रुवारीपासून आले नाहीत त्यांना एप्रिल महिन्यापर्यंतचा दीड हजार प्रमाणे हप्ता मिळणार आहे. त्यानंतर ऑडिट केलं जाईल आणि किती लाभार्थी आता शिल्लक आहेत त्यानुसार तुम्हाला मेचा हप्ता शंभर टक्के एकवीसशे रुपये येण्याची आशंका आहे. त्याकरिता जर तुम्ही योग्य फॉर्म भरला असेल, तुम्ही खरोखरच लाभार्थी असाल तर नक्की एकदा तुमच्या राशन दुकानावर जा आणि तुमचं एकदा के वाय सी पडताळून पहा. तुमच्या बँकेमध्ये जा, तिथे तुमचं के वाय सी करून घ्या. तुमचं आधार जे आहे ते बँकेशी लिंक आहे की नाही प्रॉपर ते पाहून घ्या. तुमची बँक दुसऱ्या बँकेमध्ये कन्व्हर्ट झाली आहे, विलगीकरण झालं आहे की नाही ते एकदा पाहून घ्या. हे मी याकरिता सांगतो आहे की या महिन्यामध्ये म्हणजे ज्या महिलांना एप्रिलचा हप्ता मिळणार आहे त्या महिलांना पुढील तीन वर्ष नक्कीच हप्ते मिळणार. आता मी मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला एक आनंदाची बातमी देखील आहे. ज्या महिलांना एप्रिल महिन्याचा हप्ता मिळेल त्या सर्वच्या सर्व लाभार्थी महिलांना पंचवीस हजार रुपये अनुदान केव्हाही मिळू शकतं. तर हे अनुदान म्हणजे काय, तर तुम्हाला लोन मिळू शकतं. ज्या बँकेमध्ये तुमचे हप्ते येतात त्या बँकेमध्ये तुम्हाला जायचं आहे, तिथे एक फॉर्म भरायचा आहे. ॲप्लिकेशन केल्यानंतर तुम्हाला चोवीस तासामध्ये पंचवीस हजार रुपये मिळतील. आता हे एक प्रकारचं लोन आहे, परंतु त्याला अनुदान याकरिता म्हटलं आहे कारण तुम्हाला कोणत्याही प्रकारचं व्याज भरायचं नाही, कोणताही टी डी एस भरायचा नाही. अगदी बँकेमध्ये जाऊन सोप्या पद्धतीनं तुम्ही हे लोन घेऊ शकता आणि हे लोन तुम्हाला पेड करताना तुमचा जो महिन्याला लाडकी बहिणीचा हप्ता येणार आहे त्यामधूनच तुम्हाला पेड करायचा आहे. जर तुम्हाला एकवीसशे रुपये मिळणार आहेत तर बँकेला तसं सांगायचं आहे की आमचे हजार रुपये कट करून घ्या आणि आम्हाला अकराशे रुपये दर महिन्याला द्या. म्हणजे या पंचवीस हजाराच्या लोनचा कोणताही बोजा तुमच्या डोक्यावर राहणार नाही. त्याचबरोबरीने लाभार्थी बहिणींना आता एक हमी असणार आहे की आम्हाला अडल्या पडलेल्या इमर्जन्सीमध्ये कधीही चोवीस तासात पंचवीस हजार रुपये मिळू शकतात. आणि दुसरी बाब म्हणजे हे पंचवीस हजार रुपये पेड झाल्यानंतर पुन्हा देखील तुम्ही पंचवीस हजार किंवा जर सवलत मिळाली तर त्याहूनही अधिक म्हणजे पन्नास हजारपर्यंत घेऊ शकता. सर्वात महत्त्वाची बाजू म्हणजे हे पैसे घेताना तुम्हाला कोणतंही कारण दाखवायची गरज नाही. तुम्ही हे पैसे एखादा छोटा मोठा उद्योग सुरू करण्याकरिता घेऊ शकता किंवा तुमच्या पर्सनल कामाकरिता देखील घेऊ शकता. तुम्हाला अजूनही काही शंका असतील तर मला तुम्ही अवश्य कमेंट करून सांगा. मात्र तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून बोलत आहात तो जिल्हा नमूद करायला विसरू नका. पुढेही काही अपडेट आली तर तुम्हाला लगेच समजेल. त्याकरिता तुम्ही पुन्हा एकदा सांगतो, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑल बटनवर क्लिक करा. तर आता इथेच संपतो. पुढील अपडेटसह पुन्हा भेटू. तोवर तुमची आणि तुमच्या परिवाराची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र. Take care and bye.